पालघर लोकसभा मतदानाच्या मतमोजणीसाठी पालघर जिल्हा प्रशासन सज्ज झालं आहे. पालघरच्या सूर्या कॉलनी येथे मतमोजणी पार पडणार असून यासाठी अठ्ठ्याण्णव आणि पोस्टलसाठी सहा अशा एकूण एकशे चार टेबलची व्यवस्था करण्यात आली आहे. पालघर लोकसभेच्या मतमोजणीसाठी एकोणीस फेऱ्या होणार असून सर्वात जास्त बूथ हे बोईसर विधानसभेत असल्याने या विधानसभेत एकोणतीस राऊंड होणार असल्याची माहिती पालघर जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. या मतमोजणीसाठी साठ अधिकारी, साठ सिलिंग स्टाफ, साठ हमाल, साठ संगणक कर्मचारी, साठ पोस्टल मतमोजणीसाठी आणि तीनशे ब्याण्णव कर्मचारी असे एकूण सहाशे ब्याण्णव जण या मतमोजणीच्या प्रक्रियेत प्रत्यक्षात सहभागी होणार आहेत.
बावीस पालघर लोकसभा मतदार मतदारसंघाची जी मतमोजणी होणार आहे दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी, याची पूर्ण तयारी झालेली आहे. मतमोजणी ही सूर्या कॉलनी येथील गोडाऊनमध्ये होणार आहे आणि त्याच ठिकाणी स्ट्रॉंग रूम आहे. आणि ह्या लोकसभा मतदारसंघाच्यासाठी एकूण अठ्ठ्याण्णव टेबल्सची रचना करण्यात आलेली आहे. पोस्टल बॅलेट पेपरसाठी सहा टेबलची रचना करण्यात आलेली आहे आणि अशा एकशे सहा टोटल मतदान अ, अ, टेबलवर मतमोजणी पूर्ण होणार आहे.
एकूण किती राऊंड होणार आहेत?
एकूण राऊंड, मॅक्झिमम राऊंड हे एकोणतीस होणार आहेत. बोईसर विधानसभेचे जे मतदान केंद्राची संख्या आहे ते चारशे सहा असल्यामुळे सर्वात जास्त राऊंड हे बोईसर विधानसभा मतदारसंघाचे होणार आहेत आणि कमीत कमी एकोणीस राऊंड हे नालासोपारा मतदारसंघाचे होणार आहेत.